पोटाचा घेर खूप जास्त वाढलाय, काय करावं काहीच समजत नाहीये. यूट्यूबला वेगवेगळे व्हिडिओज बघतो, इव्हन माझे पण तुम्ही डेली व्हिडिओज बघता, पण होत तर नाही आमच्याकडनं. काय करायला पाहिजे की आमचं पोट कमी व्हायला पाहिजे पटकन, सात दिवसामध्ये, पंधरा दिवसामध्ये, एका महिन्यामध्ये पोट एकदम कमी व्हायला पाहिजे. मग कमी होत गेले की आम्हाला पण उत्साहच येणार ना, असा आपण विचार करतो. तर आज आहे ना, झोपल्या झोपल्या तुम्ही बेडवर झोपत झोपलात का तेव्हा पण तुम्ही हे एक एक्सरसाइज करू शकता, किंवा तुम्ही सकाळी उठायला जाताय, आता आता तुम्हाला उठायचंय तेव्हाही तुम्ही दहा मिनिटं किंवा पाच मिनिटं हे आसन करूनच उठायचंय. तुमच्या पोटावरती खूप जास्त प्रेशर येणार आहे आणि तुम्हाला खूप चांगलं हलकं फील वाटणार आहे आणि तुमचं साईडून साईडून पूर्ण पोटाचा फॅट कमी होत जाणार आहे. तर रिझल्ट तर असा भेटणार आहे ना की तुम्हाला उत्साह तर ॲटोमॅटिकच येणार, कारण की कमी होत चालला आपला फॅट की आपल्याला करायला पण उत्साह येतो. <clears throat> तर तसाच आजचा हा व्हिडिओ आहे. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करायची. मी पहिले नेहमी सांगते, पोटाच्या एक्सरसाइज असतात ना, पोट कमी करण्यासाठी आपण जे पण योगासन करतो ना, ते खाली पोटाने केले की जास्त फायदा त्याचा भेटतो आणि नुकसान काही होत नाही. म्हणून शक्यतो हे आसन खाली पोटाने जर दहा मिनिटं जरी तुम्ही डेली केले ना, एक मंथ केले ना, किंवा तुम्ही सात दिवसही दिवसात तर रिझल्ट येणारच, पण एक महिना जर कंटिन्युअसली केले ना तर तुम्हाला रिझल्ट हा भेटतोच भेटतो. याच्यासोबत तुम्हाला खाण्यावरती कंट्रोल, भाजीपाला जास्त खायचा, पाणी जास्त प्यायचं, सॅलड ह्या गोष्टी जास्त ठेवायच्या, बाहेरचं जंक फूड खायचं नाही, असं थोड्या थोड्या गोष्टी जरी कमी केल्या, बाहेरचं म्हणजे डाएटमध्ये काही गोष्टी ॲड केल्या आणि काही गोष्टी सोडल्या तर फॅट चरबी येते. किती दिवस राहणार, किती दिवस त्या कॅलरी जमा राहतील ना, आपल्याला अजून कॅलरीचं जास्त भेटतच नाही, तर त्या आतल्या जमा झालेल्या कॅलरी त्या तर बाहेर पडणारच ना. म्हणून खाण्यावरती कंट्रोल जसं सांगितलं तसं करणं खूप महत्त्वाचं आहे. आता करायचं काय, सोपं सोपं आसन दाखवते, पण इतका तुमच्या इथे तुमचे जर ब्रेस्ट खूप वाढले किंवा तुमचा पोटाचा फॅट खूप वाढला ना, तर तुम्ही हे करायचंच करायचं आहे. या पोझिशनला आले, आता मी झोपेतनं उठायचंय मला, किंवा मी आता उठा दुपारी झोपायला जाते, जेवण होऊन दोन तास झालेत मला, तेव्हा पण तुम्ही करू शकता. या पोझिशनला आली, हाताला मी ह्या पोझिशनला इथे लॉक केलं आणि चीन जमिनीला लॉक केलं. जस्ट इथे श्वास भरला, वन टू, एकदम स्लोली करायचं, three four five six seven eight nine. इथे श्वास सोडायचा आहे आणि वरती जातोय तेव्हा श्वास घ्यायचा. हा झाला एक मी टेनचा राऊंड केला. आता तुम्हाला हा राऊंड घ्यायचा आहे ट्वेंटीचा. ट्वेंटीचे असे दोन राऊंडच घ्या सुरुवातीला. जमत नाही का दहा दहाचा एक एकच राऊंड घ्या दोन दिवस, नंतर ट्वेंटी वीस वीसचे दोन राऊंड दोन तीन दिवसांनी स्टार्ट करा. आता ह्याच पोझिशनमध्ये जितकं होईल तितकं हाताला इथे ठेवलं, पहिले इथे होते ना, एक एक्सरसाइज आहे, व्हेरिएशन आहेत वेगवेगळे. आता इथे ठेवायची आपल्या छातीच्या समोर, ठीक आहे. इथे ठेवले, चीन जमिनीला लॉक केलं, इथे श्वास भरला, one two three four five six seven, इथे श्वास सोडला, इथे भरला, एट नाईन टेन. आता तुम्हाला अजून याच्यासोबत अजून जास्त पोटावरती प्रेशर आणायचंय तर हात पहिले इथे होते, आता इथे, आता इथे ठेवायचे, कुठे आपल्या कमरेजवळती, इथे इथले हात काढून इथे ठेवायचे. समोर या पोझिशनला चिन लॉकच आहे, जस्ट हात इथे ठेवले, पूर्ण अप्पर बॉडीला श्वास घेऊन उचलायचं. शक्यतो प्रयत्न करायचा, जर तुम्हाला कंबरदुखीचा त्रास असेल ना तो पण तुमचा इथे कमी होणार आहे. रीडच्या हड्डीला खूप जास्त लवचिकता तुमची म्हणजेच वाढणार आहे. जस्ट या पोझिशनला श्वास भरायचा आणि ते सोडायचा. One two three four five six seven eight nine ten. खूप भयानक प्रेशर येतंय बघा पोटावरती, तुमच्या अप्पर बॉडीवरती खूप जास्त प्रेशर येतंय आणि फायदा प्रेशर आलाय तुम्हाला जास्त त्रास होतोय, म्हणजे पोटावरती खेचल्यावानी होतंय पोट तुमचं, तर तिथे तुम्हाला फायदा हा भेटतोच भेटतो. ठीक आहे, आता ही झाले तीन व्हेरिएशन. आता तुम्हाला दाखवते मी याचं चौथं व्हेरिएशन कसं आहे.
उथल पुथलच करून वेट कमी नाही होत, तर तुम्ही या पोझिशनलाही करून तुमचा पूर्ण फॅट छान बॉडीची टोनिंग करू शकता. पोट आतमध्ये गेलं की आपलं छानच दिसतं. आता तुम्ही या पोझिशनमध्ये यायचं. ठीक आहे, इथे गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे तर असं काहीच नाहीये की तुम्ही करू शकत नाही म्हणून, करू शकता. वन, तुमच्याकडनं जितकं पण तुम्हाला वाकता येईल सुरुवातीला तितकं तुम्ही वाकायचं. वन टू, इथे तुम्ही गुडघे पण जमिनीला लावायचे सुरुवातीला, मग तुम्हाला प्रॅक्टिस झाल्यावर ह्या पोझिशनला करायचं. टू, इथे श्वास सोडायचा आहे, इथे श्वास भरायचा. थ्री, फोर, फाईव्ह, शक्यतो आपले पाय जमिनीलाच टच, टाकेवरती करायचे नाही, पाय जमिनीलाच ठेवायचे. सिक्स, सेवन, एट, नाईन, टेन आणि रिलॅक्स करायचं. या पोझिशनला हाताला मागे न्यायचं, डाव्या साईडला वळायचं आणि रिलॅक्स. जस्ट मांड्यांचा फॅट असेल, पायाचा फॅट असेल तर तुम्ही या पोझिशनला इथे one two three four five six seven eight nine ten आणि रिलॅक्स. याच पोझिशनमध्ये तुम्ही थोडंसं पकडून पण असं ठेवू शकता. इथे चिन लॉक करू शकता. One two three four six seven eight nine ten. कारण की इथे जर आपण ह्या पोझिशनला गेलो ना तर आपले जर पाय दुखत असतील ना पोटऱ्या, तर टेन टेन किंवा ट्वेंटी ट्वेंटी काउंट जर आम्ही तसं ह्याच पोझिशनमध्ये होल्ड केलं तर तुमचं ब्लड सर्क्युलेशन रिव्हर्समध्ये जातं. नेहमी आपलं खालीच जात राहतं, मग ते रिटर्न रिव्हर्समध्येही जातं, तर आपल्या पायदुखीचा प्रॉब्लेम पण कमी होत जातो हळूहळू. तर हे चार व्हेरिएशन आहेत आणि खूप सोपे आहेत. एकाच एक्सरसाइजचे चार व्हेरिएशन, खूप पोटावरती प्रेशर येतं. तुम्ही जर हे एक महिनाभर कंटिन्युअसली केले ना, गॅरंटीने सांगते तुमचा पोटाचा फॅट अजिबातच राहणार नाही. फक्त करायला पाहिजे, नुसतं व्हिडिओ बघून काहीच होत नाही, केला तरच फायदा भेटेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. आणि ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी खाण्यावरती कंट्रोल करणे तितकंच आवश्यक आहे, तर ते पण करायचंच आहे. तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो पण नोट करू शकता, आवश्यकता असेल वजन कमी करण्याची तर ऑनलाईन योगा क्लासेस आहेत, तर तुम्ही एनी टाईम दिलेल्या कॉल करून जॉईन होऊ शकता क्लासेसमध्ये. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.